सर्वांना नमोबुद्धाय, जय भीम. भंते अनागरिक धम्मपाल यांच्या जयंतीनिमित्त तसेच सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज संपूर्ण भारतात भारत देशामध्ये भारतीय बौद्ध महासभा सभेने आवाहन केलं होतं की भव्य असा जन आक्रोश महामोर्चा बौद्ध गया येथील बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये यावे यासाठी आपण जनाक्रो आक्रोश मोर्चा काढला होता. आणि या मोर्चासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल यांनी पुकारलेल्या या जनाक्रोश मोर्चामध्ये संपूर्ण समता सैनिक दल यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नियंत्रण नियोजन केलं. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, युवा बौद्ध धम्म परिषद, वर्षावास धम्म निनाद फाउंडेशन, दिघे फाउंडेशन, लेणी संवर्धन अशा अनेक संस्थेंनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून तसेच भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, बौद्धाचार्य आणि उपासक उपासिका, तळागाळातील प्रत्येक गावागावातील तरुणांनी चांगल्या पद्धतीनं सहभागी घेऊन हा जन आक्रोश मोर्चा अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी केला गेला. यासाठी अनेक लोकांचे कष्ट आहेत. अनेक संस्थेने आलेल्या संपूर्ण लोकांना चहा पाणी, बिस्किट तसेच नाश्ता याची सोय केली, सुंदर सोय केली आणि चांगल्या पद्धतीनं शांततेत हा मोर्चा सर्वांनी पार पाडला आणि आपली बौद्धांची ताकदसुद्धा या ठिकाणी दाखवली. जरा कमी पाच ते सहा हजार लोकांचा जनसमुदाय हा एकत्र आला होता. म्हणजे भारतीय बौद्ध महासभा ही मातृसंस्थेने पुकारलेल्या या आक्रोश महामोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी झालेत आणि साथ दिलीत, याबद्दल मी संतोष भुयेकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं आपणा सर्वांचंच मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि मी आभार मानतो कोल्हापूर जिल्ह्याचे उत्तरचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र भोसले सर, तसेच दक्षिणचे अध्यक्ष आदरणीय ऐनीकर सर यांच्या कुशल नेतृत्वाखाली हा महामोर्चा यशस्वी झाला. त्याबद्दल सर्वांचंच मी मनापासून धन्यवाद देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स.
घे दाखव जिगर भय हे जुगर विद्येची ढाल घे.
चळवळ प्रबळ कर हा बदल वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर विद्येची ढाल घे.
कर हा उठाव घालून गाव हाती मशाल घे.
जग जिंकुनी उठ पेटुनी मिठीत आभाळ घे.
लढता छातीचा कोट करूनी तो छावा येऊ दे झेप घेऊनी.
लढ आता छातीचा कोट करुनी तो छावा येऊ दे झेप घेऊनी. जय भीम. क्रांतीचा नारा हा, जय भीम.
आमचा किनारा हा.
जय भीम. बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा. क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.